नमस्कार मित्रांनो, आज मराठवाडा दिन म्हणजेच मराठवाडा मुक्ती संग्राम दिन आणि या मुक्ती संग्राम दिनाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि महत्त्वाचा विषय सांगायचा म्हणजे आज 17 सप्टेंबर रोजी मनोज जरांगे पाटील यांनी मराठवाड्यामध्ये कुणबीचे प्रमाणपत्र वाटप करा असं सरकारला सांगितलं होतं आणि सरकारनंही ती काळजी घेतली आणि मराठवाड्यामध्ये कुणबीचे प्रमाणपत्र वाटप करण्याचा कार्यक्रम आज केलेला आहे. म्हणजे बऱ्याच जिल्ह्यामध्ये कुणबीचे प्रमाणपत्र वाटप केलेले आहेत. आता त्यामध्ये काही जे कुणबीला म्हणजे मराठ्यांना आरक्षण मिळू नाही म्हणून प्रयत्न करणारे हे म्हणत आहेत की मराठा आरक्षणातून ज्या कुणबीच्या नोंदीच्या आधारे मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र दिल्या जात आहे, तर यामध्ये खाडातोड करून चुकीचे प्रमाणपत्र, मग हे तपासण्यासाठी एक समिती नेमावी, चुकीचेच प्रमाणपत्र देण्यात येत आहेत. मात्र मित्रांनो, त्यांना आपल्याला एक सांगायचंय की मराठा समाजाला इतक्या सहजासहजी काही मिळालेलं नाही. आरक्षण 70 वर्षापासून होतं, मात्र ते आजपर्यंत मिळालं नव्हतं आणि आताही जे मिळत आहे ते इतक्या सहजासहजी मिळत नाही. त्यासाठी जवळपास त्या माणसाला 16 कागदपत्र जोडावे लागायले तेव्हा मिळाले. खोटं काहीच मिळत नसते, हे एकदम खरं आहे. म्हणून त्यांना सांगा की खोटं आम्ही घेत नाहीत आणि मिळवतही नाहीत, कारण आम्ही कागदपत्र असतील, पुरावे असतील, पूर्ण 100% द्यायलो तेव्हा सरकार द्यायले, कारण सरकार कशाला चुकीचं करून देईल. त्यामुळे मित्रांनो, नेमके काय काय कागदपत्र लागते तर त्याबद्दल आपण बघणार आहोत. त्यामध्ये महत्वाचं आहे वडिलांचा शालेय पुरावा, म्हणजे त्यामध्ये TC असेल किंवा निर्गम असेल. एक नंबरचं आहे वडिलांचं TC, वडिलांची TC. त्यानंतर लागायला शाळा सोडल्याचा दाखला त्याचा स्वतःचा, ज्या विद्यार्थ्याचा आहे त्याचा, त्याची सुद्धा TC. त्याच्यानंतर 3 नंबरला आहे आजोबांची TC, म्हणजे आजोबांचा शालेय पुरावा, निर्गम असेल तर निर्गमही चालतो किंवा TC. त्यानंतर मित्रांनो आधार कार्ड वडिलाचं, वडिलाचं आणि स्वतःचं. त्यानंतर आहे वंशावळ, म्हणजे आपल्याला वंशावळ करायची कशी, जे आपल्या 1967च्या पूर्वीचे जे महसुली पुरावे असतील त्यानुसार वंशावळ सुद्धा करावं लागणार आहे. त्यानंतर खासरा पाहणी पत्रक असेल, खासरा पाहणी पत्रक. त्यानंतर पुन्हा मित्रांनो अफिडेव्हिट द्यावा लागणार आहे.
त्यानंतर गाव पातळीवर स्थानिक समितीचा अहवाल, त्यानंतर वंशावळ जुळवणी समितीचा अहवाल, म्हणजे तुमच्या कुटुंबातील रक्ताच्या नात्यातील कोणाची जर कुणबीची नोंद आढळली असेल तर ती कुणबीची नोंद सुद्धा त्यामध्ये आपल्याला वंशावळ जुळवून द्यावं लागणार आहे. आणि ज्यांची आढळली नाही त्यांना शपथपत्र द्यावं लागणार आहे की ते आमचे कसे रक्ताचे नातलग आहेत याबद्दल. आणि त्यानंतर आहे मित्रांनो, इतर आवश्यक 33-34 क्रमांकाच्या जर नोंदीनुसार सापडलेला असेल तर ते. तर अशाप्रमाणे हे कागदपत्र घेऊन आपल्याला अर्ज कसा करायचा आहे, तर आपल्याला आपले सरकार सेवा केंद्रावर जायचंय, तिथं SDM ला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. तो अर्ज त्यांच्याकडे गेल्याच्या नंतर तिथे एक समिती असणार आहे, ती पाहणी करणार आणि त्यानंतर ती कागदपत्र पुन्हा जी गाव पातळीवर समिती नेमलेली त्यामध्ये तलाठी, महसूल अधिकारी म्हणजे तलाठी, ग्रामसेवक आणि कृषी सहाय्यक यांची मार्फत जी समिती आहे तर ते चौकशी करणार आणि तो चौकशीचा अहवाल पुन्हा तहसील कार्यालयाला SDM कडे जाणार आणि मग ते ठरवणार की यांना कुणबीचं प्रमाणपत्र द्यायचं का नाही. एवढ्या पडताळणीतून गेल्यावर मला सांगा, खोटं प्रमाणपत्र कसं मिळत? शक्य आहे का खोटं देणं? अजिबात खोटं मिळणार नाही. आणि आज तशा प्रकारचे प्रमाणपत्र आता वाटप सुद्धा झालेले आहेत. त्यामुळं प्रत्येकानं अशा पद्धतीने आपला अर्ज करायचा, कारण यापुढे आता खूप गर्दी होणार आहे, त्याच्यानं लवकरात लवकर अर्ज करायचा अशा पद्धतीनं आपलं कुणबीचं प्रमाणपत्र मिळवायचंय. आता मित्रांनो, आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये हे सगळे मी कागदपत्र देणार आहे. आता एवढे लिहिणं शक्य नव्हतं, त्यामुळे डिस्क्रिप्शनमध्ये सविस्तर कागदपत्रांची यादी टाकणार आहे, ती तुम्ही बघायची आणि त्या पद्धतीनं लवकरात लवकर ऑनलाईन पद्धतीनं अर्ज करायचे. कारण अर्ज केल्याशिवाय पुन्हा त्यामध्ये आपल्याला काही त्रुटी येतात का, काही अडचणी येतात का, आणि त्या अडचणीचं निवारण आपल्याला पुन्हा करावं लागणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर अर्ज करा आणि लवकरात लवकर कुणबीचं प्रमाणपत्र मिळवा. मात्र लक्ष असू द्या, फक्त आपल्याला कुणबीचं प्रमाणपत्र मिळवायचंय. इकडं बाकी काय चाललंय, कोण कोर्टात चाललंय, हाके कुठं काय बोलायलाय, कोण काय बोललंय, कोणावर ध्यान द्यायचं नाही. आपल्या हातात कुणबीचं प्रमाणपत्र आलं म्हणजे आपला विषय मिटला, एवढं लक्षात ठेवा. धन्यवाद.